पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेश आणि बंगालमधल्या पक्ष कार्यकर्त्यांना केलं मार्गदर्शन. अमित शहा यांची मुझफ्फरनगर इथे प्रचारसभा. मल्लिकार्जुन खरगे यांचा दिल्लीत घरोघरी प्रचार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा वायनाडमधून तर शशी थरूर यांचा तिरुअनंतपुरम इथून अर्ज दाखल. महायुतीचे उमेदवार म्हणून वर्धा मतदारसंघातून रामदास तडस यांचा तर अकोल्यातून अनुप धोत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे कल्याणहून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कांबडी, जळगावमधून करण पवार तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील रिंगणात. जळगावचे भाजपाचे खासदार उन्मेष पाटील यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. पक्ष बदलासाठी विचारणा झाल्याच्या दाव्यासंदर्भात आप नेत्या आतिशी यांना भाजपाची कायदेशीर नोटीस. अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाबाबतचा निर्णय न्यायालयानं ठेवला राखून. केंद्रीय गृहमंत्रालयानं परदेशी देणगी विनियमन कायद्याच्या दुरुपयोग प्रकरणी 5 स्वयंसेवी संस्थांचे परवाने केले रद्द. 2025मध्ये भारताचा विकासदर 6.6% राहण्याचा जागतिक बँकेचा सुधारित अंदाज. आणि IPL cricket स्पर्धेत दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच्या सामन्यात नाणेफेक जिंकून कोलकाता नाईट रायडर्सचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून सर्वच पक्षांचे नेते प्रचारात गुंतले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशातल्या पक्ष कार्यकर्त्यांना आज मार्गदर्शन केलं. समाजवादी पार्टीच्या घराणेशाहीवर त्यांनी कडाडून टीका केली. मोदींच्या प्रत्येक गॅरंटीवर जनतेचा विश्वास आहे असं ते म्हणाले. पश्चिम बंगालमधल्या पक्ष कार्यकर्त्यांनाही त्यांनी नमो ॲपच्या माध्यमातून आज संबोधित केलं. एक एक बूथ जिंकून निवडणुकीत विजयी होता येईल असं त्यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज उत्तर प्रदेशात मुझफ्फरनगर इथे प्रचारसभा घेतली. 2014 साली उत्तर प्रदेशमधून लोक पलायन करतानाचं चित्र होतं. मात्र 2017 साली भाजपाचं सरकार आल्यानंतर सरकारनं इथल्या माफिया राजवर गदा आणत इथल्या माफियांनी पलायनाला सुरुवात केली असं शहा म्हणाले. भाजपाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग गाझियाबादमध्ये उमेदवार अतुल गर्ग यांच्या समर्थनात आयोजित प्रचारसभेत आज सहभागी झाले. भाजपा नेत्या स्मृती इराणी यांनी मध्य प्रदेशात खजुराहो इथे सभेला संबोधित केलं.
काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज दिल्लीत घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेत गॅरंटी अभियानाचा प्रारंभ करत आहेत. पुढील काही आठवडे काँग्रेसचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन देशभरातल्या 8 कोटी नागरिकांना काँग्रेसचं गॅरंटी कार्ड वितरित करणार आहेत. दरम्यान काँग्रेस नेते असणारे मुष्टियोद्धा विजेंदर सिंग यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपा सरकार सत्तेत आल्यानंतर जगात खेळाडूंचा सन्मान वाढला आहे, असं सिंग म्हणाले. 2019मध्ये सिंग यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, तसंच निवडणूकही लढवली होती, पण भाजपाच्या उमेदवाराकडून त्यांना पराभव पत्करावा लागला होता. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला वेग आलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यावेळीही केरळच्या वायनाडमधून निवडणूक लढवणार असून त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरला. त्यापूर्वी त्यांनी आज वायनाडमध्ये रोड शो देखील केला. वायनाडमधले भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार ॲनी राजा यांनीही आज उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपा उमेदवार के सुरेंद्रन उद्या उमेदवारी अर्ज दाखल करतील. PFIची राजकीय विंग असणाऱ्या SDPIचे नेते MA मौलवी यांनी वायनाडमध्ये काँग्रेसला समर्थन दिलंय. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याच्या कारणावरून PFIवर केंद्रीय गृहमंत्रालयानं 5 वर्षासाठी बंदी घातली आहे. त्यामुळे काँग्रेसला SDPIनं दिलेल्या समर्थनाचा मुद्दा भाजपाने उचलून धरला आहे. केरळच्या तिरुवनंतपुरम मतदारसंघातून काँग्रेसचे शशी थरूर यांनी आज अर्ज भरला. दरम्यान बहुजन समाज पार्टीनं 12 उमेदवारांची तिसरी यादी आज जाहीर केली आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे नागपूरचे उमेदवार नितीन गडकरी यांची नागपुरात लोकसंवाद यात्रा सुरू आहे. नागपुरात ठिकठिकाणी नागरिकांनी मोठ्या उत्साहानं या यात्रेचं स्वागत करत यात सहभाग घेतला. नागपुरातल्या दक्षिण विधानसभा क्षेत्रातल्या राजबागच्या परिसरातून आज या यात्रेला सुरुवात झाली. यावेळी भाजपा कार्यकर्ते आणि नागरिकांनी दुचाकी रॅली काढत या यात्रेत सहभाग घेतला. यात्रेत आमदार मोहन मते, माजी मंत्री सुलेखा कुंभारे देखील सहभागी झाले होते. मावळ मतदारसंघातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केली. कर्जत लोकसभा मतदारसंघातल्या खालापूर तालुक्यात अनेक गावांमधून संजोग वाघेरेंचा प्रचार आणि गावभेट दौरा सुरू आहे. वर्धा मतदारसंघातून महायुतीच्या वतीनं भाजपाच्या रामदास तडस यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज भरला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्यसभा सदस्य डॉ. अनिल बोंडे उपस्थित होते. यावेळी आयोजित कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागरिकांना संबोधित केलं. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भाजपाला वर्ध्यातून काँग्रेसच्या हाताचा पंजा हटवता आला नाही, मात्र शरद पवार यांना वर्ध्यातून काँग्रेसला हद्दपार करण्यात यश आल्याचा टोला फडणवीसांनी यावेळी लगावला. मात्र शरद पवार यांच्याकडेच वर्ध्यासाठी आता उमेदवार नाही अशी टीका करत वर्धा काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा नाही तर भाजपाचा होईल यावर शिक्कामोर्तब झाल्याचं ते म्हणाले.
पवार साहेबांचे मनापासून आभार की पवार साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला. जे आमचं स्वप्न होतं ते पवार साहेबांनी पूर्ण केलं. ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसने इतके वर्ष राजकारण केलं, त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं, म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू. पण एक गोष्ट निश्चितपणे आहे, गांधीजींचं वर्धा न काँग्रेसचं न शरद पवारांचं, ते मोदीजींचं आणि भाजपचं हे आता शिक्कामोर्तब झालेलं आहे.
रामदास तडस यांनी गेल्या 10 वर्षापासून सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी कामं केल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब कल्याणावर भर देत जगात 11व्या क्रमांकावर असणारी देशाची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आणल्याचंही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अकोला मतदारसंघातूनही महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी भव्य रॅली काढण्यात आली होती. अनुप धोत्रे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वासही फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. रामटेक मतदारसंघात येत्या 10 तारखेला महायुतीच्या एका भव्य सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेचा आढावा घेण्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. विदर्भातल्या 10 लोकसभेच्या मतदारसंघांचा आढावा घेत विदर्भात विरोधातले सर्व उमेदवार निष्प्रभ झाले असून विदर्भातल्या 10ही जागा महायुती जिंकेल असा विश्वास सामंत यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी त्यांनी रामटेक मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वे यांच्या जात प्रमाणपत्र प्रकरणासंदर्भात काँग्रेसवर निशाणा साधला.
रामटेक आणि विशेषतः विदर्भातल्या सगळ्याच मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की विदर्भामध्ये ज्या 10 खासदारकीच्या जागा आहेत या 10च्या 10 जागा या महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण विदर्भामध्ये आहे. विदर्भामध्ये असलेली उष्णता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राजकीय उष्णता देखील वाढलेली आहे. पण महायुतीच्या समोरचे जे सगळे उमेदवार आहेत हे निष्प्रभ झालेले उमेदवार आहेत, त्याच्यामुळे 10ही आमचे विदर्भातले उमेदवार हे फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो संकल्प आहे 400 पारचा, त्याच्यामध्ये विदर्भाचे हे 10ही उमेदवार असतील याची पूर्ण खात्री व्यासपीठावरच्या आमच्या सगळ्याच आमच्या मित्रपक्षाच्या आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना आहे.
यवतमाळ मतदारसंघात शिवसेनेचाच उमेदवार असेल असं त्यांनी सांगितलं. तर शिवसेनेचे नेते संजय राठोड यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे योग्य तो निर्णय घेतील आणि त्यानंतर यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघातले अर्ज भरले जातील असं सामंत म्हणाले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ इथे आज भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक आढावा बैठक झाली. या ठिकाणी भाजपाचाच खासदार विजयी होईल असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केला. आतापर्यंत केलेल्या विकास कामांची परीक्षा या निवडणुकीत होणार आहे, परंतु मला माझ्या कार्यकर्त्यांच्या कर्तृत्वाचा अभिमान आहे असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेमध्ये का आवश्यक आहेत हे घरोघरी जाऊन समजावून सांगावं अशी सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना केली. राज्यात 48 जागा जिंकण्याचा निर्धार महायुतीनं केला असून त्यादृष्टीनं आजपासून पुढचे 6 दिवस बूथ विजय अभियान राबवलं जाणार आहे अशी माहिती भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी आज ठाणे इथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. 2019च्या निवडणुकीत प्रत्येक बूथवर मिळालेल्या मतांपेक्षा 370 मतं अधिक मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यादृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प घरोघरी नेणार असल्याचं ते म्हणाले. ठाणे जिल्ह्यातले उमेदवार लवकरच जाहीर होतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या 4 उमेदवारांची नावं जाहीर केली. कल्याण लोकसभा मतदारसंघातून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कांबडी, जळगावमधून करण पवार तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील निवडणूक लढवतील असं ठाकरे म्हणाले. महाविकास आघाडीतल्या जागा वाटपानुसार हे उमेदवार जाहीर केल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघांमध्ये मित्रपक्ष काँग्रेसनं उमेदवार द्यावेत अशी आपली इच्छा असल्याचं ते म्हणाले. मात्र त्यांना जमणार नसेल तर उत्तर मुंबईत आम्ही आमचा उमेदवार देऊ असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुंबईतल्या 6 पैकी 4 जागा ज्या वाटाघाटीत ठरल्या त्या जाहीर केलेल्या आहेत. 2 जागा मित्रपक्षाला आम्ही सांगतो की तुम्ही लढा, त्यांनी ती त्या जागा लढाव्यात अशी आमची इच्छा आहे. कारण यावेळेला संपूर्ण हुकुमशाहीच्या विरोधात लाट आहे आणि ही लाट कोणत्याही जागा जिंकून देण्याएवढी सक्षम आहे. बोरिवलीची एक सीट आणि बांद्राची एक सीट, या 2 जागा आम्ही मित्रपक्षांना सांगतो की तुम्ही लढवत असाल तर जरूर लढा. आमचे सगळे कार्यकर्ते इकडे शिवसेनेचा उमेदवार असल्याप्रमाणेच पूर्ण मेहनतीने ही सीट जिंकून देण्यासाठी प्रयत्न करतात. कोल्हापूरची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली. साहजिकच आहे, दुसरी जागा पण जर का आम्ही सोडली तर तिथला जो एक शिवसेना प्रेमी हिंदुत्ववादी मतदार आहे तो नाराज होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही हातकणंगले आणि सांगली लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीसोबत यावेळी जमलं नाही पण भविष्यातही जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नये असं आवाहनही त्यांनी केलं.
जळगाव मतदारसंघातून भाजपाचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, पक्षाचे नेते संजय राऊत, नेते अरविंद सावंत यांच्या उपस्थितीत मातोश्री इथे पक्षप्रवेश केला. उन्मेष पाटील हे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळखले जातात आणि आता ते निष्ठावंत शिवसेनेत आल्याचं संजय राऊत म्हणाले. भाजपाची वापरा आणि फेकून द्या अशी नीती असून तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन बदलासाठी या आघाडीत सहभाग घेतला. जळगाव मतदारसंघ आम्ही भाजपासाठी नेहमीच सोडला, मात्र आता खरा शिवसेनेचा भगवा या मतदारसंघातून निवडणूक लढवेल असं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले. जळगावातून भाजपानं उमेदवारी नाकारली यावरून आपण नाराज नसून आपण अनेक वर्ष भाजपासोबत काम केलं, मात्र आपल्या कामाची किंमत केली गेली नाही अशी भावना उन्मेष पाटील यांनी व्यक्त केली. ही लढाई आत्मसन्मानासाठी असल्याचं ते म्हणाले. भाजपात विकासाच्या नावाखाली कार्यकर्त्यात बदलाची भावना न रुजवता बदल्याची भावना रुजवली जाते, हे महाराष्ट्रासाठी घातक आहे. या बदल्याच्या राजकारणात सहभागी होऊ नये म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला असं ते म्हणाले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारत भ्रमण करून समाजातल्या सर्व घटकांशी चर्चा केली. त्यांना न्याय मिळावा या दृष्टीनं 5 न्याय आणि 25 गॅरंटी जाहीर केल्या असून त्यांचा राज्यात घरोघरी जाऊन प्रचार करणार आहोत असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. काँग्रेसची प्रचार समिती आणि समन्वय समिती यांची आज मुंबईत बैठक झाली. त्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. महिला, युवा, कामगार, शेतकरी, हिस्सेदार यांना प्राधान्यानं न्याय मिळावा अशी यामागची भूमिका असल्याचं ते म्हणाले. संजय निरुपम यांनी पक्षविरोधी वक्तव्य केल्यानं त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असंही पटोले यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं देशाचं संविधान पूर्णतः बदलण्याचा प्रयत्न चालवला आहे. आगामी निवडणुकीत भाजपाला रोखलं नाही तर स्वतंत्र भारताचे गुलाम नागरिक म्हणून जगण्याची वेळ आपल्यावर येईल असं राज्यातले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातले इंडी आघाडीचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या प्रचारसभेत ते आज चामोर्शी इथे बोलत होते. महागाई, बेरोजगारी, खाजगीकरण यामुळे जनतेचं कंबरडं मोडलं आहे. विरोध करणाऱ्या विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे असा आरोप त्यांनी केला. भाजपा सरकार हे शेतकरी, कामगार तसंच युवा वर्गाच्या विरोधातलं सरकार असल्याचं आमदार रोहित पवार यावेळी म्हणाले. आम आदमी पार्टीच्या नेत्या आतिशी यांना आज भाजपानं कायदेशीर नोटीस पाठवली आहे. भाजपामध्ये सामील होण्याचं आमिष आपल्याला दाखवण्यात आलं होतं असा दावा आतिशी यांनी केला होता. हा आरोप सिद्ध करा अन्यथा माफी मागा असं भाजपाच्या माध्यम विभागानं पाठवलेल्या नोटिशीत म्हटलं आहे. दरम्यान दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या जामीन अर्जावर आज न्यायालयात सुनावणी झाली. जामिनाबाबतचा निर्णय न्यायालयानं राखून ठेवला. दिल्ली जलबोर्ड घोटाळा प्रकरणाबाबत ईडीनं दाखल केलेल्या तक्रारीची राऊज अव्हेन्यू न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली असून याची सुनावणी उद्या होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
आता लोन प्रोसेसिंगसाठी इतका उशीर, हे सगळं ना तुम्हाला नाही जमणार.
घे, तूच कर.
हे पहा तुम्ही.
अगं बास.
इकडे या. काय झालं?
फायनान्शियल ॲसेट्सचं प्रमाण द्यायचंय, या कारणामुळे लोन अडकलंय.
बघा, अकाउंट ॲग्रिगेटरशी जोडले जा. अकाउंट ॲग्रिगेटर बँक्स वगैरेंजवळ उपलब्ध असलेली तुमची वित्तीय माहिती तुमच्या स्पष्ट सहमतीने कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थांबरोबर शेअर केली जाते.
बाबा, हे खूप सोपं होतं.
RBI सांगते.
जाणकार बना.
सतर्क रहा.
परदेशी देणगी विनियमन कायद्याच्या दुरुपयोग प्रकरणी केंद्रीय गृहमंत्रालयानं 5 स्वयंसेवी संस्थांचे परवाने रद्द केले आहेत. यामध्ये CNI Synodal Board of Social Service, Voluntary Health Association of India, Indo Global Social Service Society, Church Auxiliary for Social Action आणि इव्हेंजेलिकल फेलोशिप ऑफ इंडिया यांचा समावेश आहे. भारतातली कमी होत असलेली गरिबी आणि आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्षाचं नेतृत्व करण्यात भारताची प्रगती जागतिक खाद्य सुरक्षेप्रती वचनबद्धता दर्शवते, असं संयुक्त राष्ट्रातील भारताच्या स्थायी प्रतिनिधी रुचिरा कंबोज यांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्र आमसभेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश वाचून दाखवला. या संदेशात पंतप्रधानांनी शाश्वत विकास आणि वैश्विक एकतेच्या मुद्द्यावर भर दिलाय. अक्षय पात्रच्या 40 लाख मुलांना अन्न देण्याच्या लक्ष्यानं प्रेरित होऊन आम्ही वसुधैव कुटुंबकम हा मंत्र साकार करत आहोत, असं कंबोज यांनी सांगितलं. जागतिक बँकेनं भारताच्या विकासदराबाबत सुधारित अंदाज वर्तवला असून 2025मध्ये भारताचा विकासदर 6.6% राहील असं म्हटलं आहे. जागतिक बँकेनं द्वैवार्षिक दक्षिण आशिया विकासदर संबंधी अहवालात हा अंदाज वर्तवला आहे. गुंतवणुकीतली वाढ हे या मागचं प्रमुख कारण असल्याचं बँकेनं नमूद केलं आहे. पाकिस्तान आणि श्रीलंकेमध्ये वर्षभर मंदीचं वातावरण राहील असा अंदाजही जागतिक बँकेनं वर्तवला आहे. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणानं सरत्या आर्थिक वर्षात मालाची विक्रमी हाताळणी केली आहे. त्याआधीच्या वर्षातला विक्रम मागे टाकत बंदरानं आपल्या प्रगतीचा चढता आलेख कायम ठेवला आहे. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणानं 2023-24मध्ये एकूण 85 दशलक्ष 82 हजार मेट्रिक टन मालवाहतूक हाताळले. ती आधीच्या वर्षीच्या तुलनेत 2.33 टक्क्यांनी अधिक आहे. समर्पित प्रयत्नांमुळे हे यश मिळाल्याचं प्राधिकरणाचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी सांगितलं. केंद्रीकृत वाहनतळ, एक खिडकी योजना, व्यापाराला अनुकूल वातावरण निर्मितीसाठी आवश्यक सेवा सुविधा देण्यात आमचे प्रयत्न यशस्वी झाले, असं ते म्हणाले.
छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांच्या नक्षलवाद्यांविरुद्ध काल झालेल्या चकमकीनंतर आज सकाळी आणखी 3 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले असून एकूण 13 नक्षलवाद्यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. बिजापूर इथे नक्षलवाद्यांसोबत काल झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलं होतं. सुरक्षा दलानं छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांविरोधात सुरू केलेल्या मोहिमेअंतर्गत सुरक्षा दलं नक्षलग्रस्त बिजापूरमधल्या गंगालोरसाठी जात असताना ही चकमक झाली. यावेळी AK-47 रायफलसह अनेक शस्त्रही जप्त करण्यात आली आहेत. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाहतूक व्यवस्थापन प्रणाली अंतर्गत आज आणि उद्या दुपारी 12 ते 2 या वेळेत गॅन्ट्री बसवण्याचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबई आणि पुणे वाहिनीवरील सर्व प्रकारच्या हलक्या आणि जड वाहनांची वाहतूक बंद राहणार आहे. वाहनधारकांना पर्यायी मार्गानं प्रवास करता येईल. पुण्याहून मुंबईला जाणारी सर्व प्रकारची वाहनं किवळे ब्रिजवरून जुन्या मुंबई पुणे मार्गानं मुंबईच्या दिशेनं वळवण्यात येतील, असं महामंडळानं कळवलं आहे. चांदीसाठी देशात प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूरमधल्या हुपरी इथल्या चांदीला GI मानांकन मिळालं आहे, अशी माहिती चांदी कारखानदार असोसिएशन हुपरीच्या पदाधिकाऱ्यांनी कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. चांदीच्या दागिन्यांसाठी 100हून अधिक वर्षापासून हुपरी प्रसिद्ध आहे. सध्याच्या स्पर्धात्मक युगाचा विचार करून इथल्या हस्तकलेचं संगोपन होऊन बाजारपेठेमध्ये टिकून राहता यावं, तसंच उद्योजक आणि कारागीर यांचा व्यावसायिक आणि आर्थिक लाभ व्हावा, इथल्या हस्तकौशल्याचा गैरफायदा इतर ठिकाणी घेतला जाऊ नये आणि इथे तयार होणाऱ्या चांदी दागिन्यांची खासियत कायम राहावी या उद्देशानं चांदी कारखानदार असोसिएशननं 2014 पासून उत्पादित चांदी दागिन्यांना GI मानांकन प्राप्त व्हावं यासाठी शासकीय स्तरावर प्रयत्न सुरू केले होते. लोकसभा निवडणुकीसाठी मतदार नोंदणी करून सक्षम लोकशाहीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी संजय यादव यांनी केलंय. मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्याची संधी अजूनही आहे. मतदारांनी यादीत आपलं नाव तपासून घ्यावं आणि नाव नसेल तर मतदार नोंदणीसाठी voters.eci.gov.in या संकेतस्थळावर किंवा वोटर हेल्पलाईन मोबाईल ॲपवर किंवा 1950 या मदत क्रमांकावर संपर्क करावा असं त्यांनी म्हटलंय. मुंबई शहर जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे मतदारांसाठी 022 20822693 या क्रमांकावर हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे.
या निमित्ताने आम्हाला आवाहन करायचं की मतदार नोंदणी अजूनही करू शकतो आपण. आपल्याला मतदार नोंदणी करण्याचा कालावधी अजूनही आहे. ते ज्या लोकांचे वय कदाचित त्यावेळी पूर्ण 18 वर्ष झाले नसेल किंवा 18 वर्ष झाले असून मतदार नोंदणी झाली नाही किंवा काही लोकांनी शिफ्टिंग केलेलं आहे, अशा लोकांचे जरी मतदार नोंदणी रजिस्ट्रेशन राहिलं असेल तरी आपल्याला संबंधित CPS आपल्या सेंट्रल पोलिंग स्टेशन प्रत्येक ह्याच्यासाठी जे केलेले आहेत मतदारसंघांमध्ये तिथे पण करता येईल किंवा मग वोटर हेल्पलाईन मोबाईल ॲप आहे, हे याच्यावरती तुम्हाला त्याच्यावरती नोंदणी करता येईल आणि विहित मुदतीमध्ये आपल्याला मतदार नोंदणी आजही करता येणं शक्य आहे.
नांदेड जिल्ह्यातल्या उमेद स्वयंसहायता समूहातल्या 2 लाख महिलांनी 100% मतदान करण्याची शपथ घेतली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल या स्वतः हे अभियान राबवत आहेत. मागच्या निवडणुकीत महिलांचं मतदान 65% झालं होतं. ही टक्केवारी यंदा वाढावी या दृष्टीनं विविध महाविद्यालयांमध्ये जाऊन त्यांनी युवा मतदारांशी संपर्क साधला आहे.
उम्मीद के थ्रू एक कार्यक्रम का नियोजन किया है. उस कार्यक्रम में हमने जितनी भी हमारी प्रभाग संघ, ग्राम संघ की महिलाएं हैं, उनको बुलाया है और उद्देश्य हमारा यही है कि जितने ज्यादा हो सके महिलाएं वो जिले में बाहर आके अपना मत दें, वो अपने हकों के लिए, अपने जो भी उनकी डिमांड है, उनकी नीड है, उसके लिए बाहर आके वो अपना मत दे. तो इसी उद्देश्य को दिमाग में रखते हुए लास्ट इलेक्शन में हमारे जिले में अराउंड 65% महिलाओं ने वोट किया था. तो हमारा इस बार उद्देश्य है कि और ज्यादा महिलाएं बाहर आए अपने घरों से और वोट डालें.
तर मला असं वाटतं की महिलांचे विशेषतः जे प्रॉब्लेम आहेत आपल्या देशात आणि आपल्याकडे शासनाने दिलेला अधिकार आहे मतदानाचा, आपल्या अधिकाराच्या मागण्या करण्यासाठी आपण पात्र ठरतो. जर आपण मतदानच नाही केलं तर आपण जाब कोणाला विचारणार? त्याच्यामुळे आपल्याकडे हा संधी आहे, हा अधिकार आहे मतदानाचा, तो आपण नक्कीच बजावायला हवा.
जो आमचा सर्व काही सर्वांगीण विकास करणारा असा उमेदवार आहे, त्याच उमेदवारांना आम्ही 100% मतदान करणार. एकही मतदान आम्ही न करता घरी राहणार नाही, पण 100% करणार. फक्त आमच्या आशा आकांक्षा पुढे घेऊन जाणारा जो उमेदवार आहे त्याच उमेदवाराला आम्ही 100% मतदान करणार.
तैवानची राजधानी असलेल्या तैपई शहरात आज सकाळी 7:54 सुमाराला 7.7 रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के जाणवले. यात 9 जणांचा मृत्यू झालाय तर 50हून अधिक जण जखमी झालेत. इथल्या हुआलिन शहरात भूकंपामुळे काही इमारती कोसळल्या तर शहरातल्या 87,000हून अधिक घरातली विद्युत पुरवठा खंडित झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूकंपामुळे झालेल्या नुकसानीबद्दल दुःख व्यक्त केलंय. या कठीण प्रसंगात भारत तैवानच्या पाठीशी उभा आहे असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान तैपईमध्ये स्थित भारतीय नागरिकांना मदत आणि सहकार्य पोचवण्यासाठी भारत तैपई असोसिएशननं हेल्पलाईन क्रमांक जारी केला आहे.
छत्रपती संभाजीनगरमधल्या छावणी परिसरात एका 3 मजली इमारतीला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातल्या 7 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये 3 महिला आणि 2 बालकांचा समावेश आहे. आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमाराला ही आग लागल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं. आगीची माहिती मिळताच पोलीस तसंच अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसंच स्थानिकांनीही बचाव कार्य सुरू केलं होतं. मात्र तोपर्यंत कुटुंबातल्या 7ही जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. हे सर्व मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. पोलीस घटनेचा तपास करत आहेत. IPL cricket स्पर्धेत विशाखापट्टणम इथे सुरू असलेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं दिल्ली कॅपिटल्ससमोर विजयासाठी 273 धावांचं आव्हान ठेवलं आहे. कोलकाता संघानं नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. कोलकाताच्या सुनील नरीनेच्या 85, अंगक्रिश रघुवंशीच्या 54 आणि अँड्र्यू रसेलच्या 41 धावांमुळे कोलकाताच्या संघानं मर्यादित 20 षटकात 7 गडी गमावत 272 धावा केल्या. दिल्लीच्या खेळाला सुरुवात झाली असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दिल्लीच्या 2 षटकात बिनबाद 20 धावा झाल्या होत्या. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉ. मनसुख मांडवीय यांनी उन्हाळ्याशी संबंधित आजारांच्या व्यवस्थापनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सज्जतेचा आज आढावा घेतला. उष्णतेच्या लाटेच्या सुयोग्य व्यवस्थापनासाठी जनतेमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज आहे, असं ते म्हणाले. परिस्थितीचं वास्तववादी मूल्यांकन करता यावं या दृष्टीनं विविध राज्यांकडच्या माहितीचा डेटाबेस तयार केला जावा, अशी सूचनाही त्यांनी दिली. राज्यात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात येत्या 24 तासासाठी सर्वत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 23, नागपूर 41 आणि 23, पुणे 39 आणि 19, छत्रपती संभाजीनगर 39 आणि 24, नाशिक 38 आणि 19, कोल्हापूर 39 आणि 23, रत्नागिरी 32 आणि 23, सोलापूर 42 आणि 27 आणि अमरावती कमाल 41 आणि किमान 25 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेश आणि बंगालमधल्या पक्ष कार्यकर्त्यांना केलं मार्गदर्शन. अमित शहा यांची मुझफ्फरनगर येथे प्रचारसभा. मल्लिकार्जुन खरगे यांचा दिल्लीत घरोघरी प्रचार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा वायनाडमधून तर शशी थरूर यांचा तिरुअनंतपुरम इथून अर्ज दाखल.
महायुतीचे उमेदवार म्हणून वर्धा मतदारसंघातून रामदास तडस यांचा तर अकोल्यातून अनुप धोत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे कल्याणहून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कांबडी, जळगावमधून करण पवार तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील रिंगणात. जळगावचे भाजपाचे खासदार उन्मेष पाटील यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. पक्षबदलासाठी विचारणा झाल्याच्या दाव्यासंदर्भात आप नेत्या आतिशी यांना भाजपाची कायदेशीर नोटीस. अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाबाबतचा निर्णय न्यायालयानं ठेवला राखून. केंद्रीय गृह मंत्रालयानं परदेशी देणगी विनियमन कायद्याच्या दुरुपयोग प्रकरणी 5 स्वयंसेवी संस्थांचे परवाने केले रद्द. 2025मध्ये भारताचा विकास दर 6.6% राहण्याचा जागतिक बँकेचा सुधारित अंदाज. आणि IPL cricket स्पर्धेत कोलकाता नाईट रायडर्सचं दिल्ली कॅपिटल्ससमोर विजयासाठी 273 धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.